या पॉडकास्टचे प्रायोजक आहेत रवी मॅजिक, परंपरा स्वाद की, माँ के हाथ की.
आणि ऐकलं का, मला मस्त खुसखुशीत पापड आणि लोणचं दे.
आणते.
आई, मला टोमॅटो केचप दे. मला शेजवान चटणी दे. मला पण दे.
आणते. हम्म, हे घ्या पापड आणि तुमच्या आवडीचं लोणचं. हे तुझं केचप आणि ही शेजवान चटणी.
वा, पापड असा होता असा.
छान आहे केचप.
हम्म, लोणचं तर ला जवाब.
आई, छान आहे शेजवान चटणी.
खरंच तुझ्या हातात जादू आहे.
पण ही जादू माझी नाहीये बरं का, ही जादू आहे रवी मसाल्यांची. आमच्या किचनचा खरा जादूगार Ravi magic.
Thank you Ravi magic.
आपल्या किचनचा जादूगार.
Ravi magic.
Moving aspirations भाग दोन. प्रेरक लेखक Datta Joshi लिखित उद्यमी Nextgenचा परिणामकारक प्रवास मांडणारी कथा. वाचन सुधीर मोघे, निर्मिती theCatalyst.
सचोटीपूर्ण वैद्यक सेवा, S P Institute of Neurosciences Solapur, Doctor Ashwin आणि डॉक्टर सोनाली वळसंकर. न्यूरोसायन्स हा अत्यंत गहन विषय. याचे अनेक पैलू वैद्यक क्षेत्रात कौशल्याचे मानले जातात. मोठ्या शहरातली संधी सोडून एकेकाळी सोलापूरसारख्या शहरात या क्षेत्रातली प्रॅक्टिस सुरू करणाऱ्या डॉक्टर शिरीष वळसंकर यांची पुढची पिढी डॉक्टर अश्विन आणि डॉक्टर सोनाली यांच्या आश्वासक नेतृत्वाखाली रुग्णसेवेत रममाण आहे. आपल्यातलं शंभर टक्के रुग्णांना देत असताना प्रसंगी स्वतःला तोशीष लागली तरी चालेल अशा उदात्त भावनेतून सुरू असलेली त्यांची ही सेवा त्यांना वैद्यक क्षेत्राबरोबर मानवतेच्या कसोटीवरही वरच्या स्तरावर पोहोचवते. उद्योगाची पायाभरणी. सोलापूरच्या वैद्यक क्षेत्रातील अनेक गोष्टींमध्ये असलेले पायोनिअरिंग नाव म्हणजे वळसंकर परिवार. शहरातील C T scan, M R I, I C U आणि पंचक्रोशीतील पहिले न्यूरोलॉजिस्ट हा प्रगत पहिलेपणाचा मान याच परिवाराचा. सोलापूरची डॉक्टर वळसंकर फॅमिली म्हणजे वैद्यक क्षेत्रातल्या चार पिढ्यांची सेवा.
साधारण एकोणीसशे पंचवीसच्या सुमारास मुंबईच्या जे जेमधून एम बी बी एस पूर्ण करणारे आणि पुढे कलकत्त्यातून टी बीवरील विशेष प्रशिक्षण पूर्ण करून आणि त्यानंतर जर्मनीतील टी बी उपचारांचं प्रगत मशीन मागवून सोलापूरकरांच्या सेवेत दाखल करणारे डॉक्टर गोविंद वळसंकर हे या परिवारातले पहिले डॉक्टर. त्यांचे पुत्र डॉक्टर पद्माकर एकोणीसशे पन्नास साठच्या दशकात डॉक्टर होऊन सोलापुरात आले. डफरीन चौकात सोलापूर हॉस्पिटल या नावानं त्यांनी रुग्णसेवेला प्रारंभ केला. त्यांचे पुत्र डॉक्टर शिरीष आणि सुनबाई डॉक्टर उमा यांनी एकोणीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशीमध्ये ओ पी डीच्या स्वरूपात सोलापूरकरांना वैद्यकीय सेवा देण्यास प्रारंभ केला आणि एकोणीसशे नव्याण्णवमध्ये त्यांनी S P institute of न्यूरोसायन्सेसची स्थापना केली. स्त्रीरोगतज्ञ असलेल्या डॉक्टर उमा वळसंकर यांनी याच रुग्णालयात आपल्या शास्त्राचं दालन उघडलं. डॉक्टर शिरीष हे एम आर सी पीचं शिक्षण पूर्ण केलेले न्यूरोलॉजिस्ट. मेंदूचे विकार आणि त्यावरचे उपचार हे त्यांचं कार्यक्षेत्र. त्यांच्यापासून प्रेरणा घेत डॉक्टर अश्विन आणि डॉक्टर सोनाली वळसंकर या दाम्पत्यानं अनुक्रमे न्यूरोलॉजिस्ट आणि न्यूरो इंटरव्हेन्शनिस्ट तसंच न्यूरोसर्जरीचं शिक्षण पूर्ण केलं. ते दोन हजार बारा तेरापासून आपल्या परिवाराच्या हॉस्पिटलमध्ये पूर्ण वेळ सेवा देऊ लागले. पण हा सगळा तांत्रिक भाग झाला. वळसंकर परिवाराचे सोलापुरातील वैद्यकीय क्षेत्रातलं योगदान खूप वेगळं आणि मोठं आहे. सामान्य रुग्ण डोळ्यासमोर ठेवून वैद्यकीय क्षेत्रातील कुठल्याही गैरप्रकारांना थारा न देता नैतिकतापूर्ण वैद्यक सेवा देणं ही या परिवाराची परंपरा आहे. न्यूरोसायन्सेसमध्ये पहिली रुची निर्माण झाली ती डॉक्टर शिरीष यांना. सोलापुरातूनच त्यांचं वैद्यकीय शिक्षण पूर्ण झालं. इथेच ते एम डी मेडिसिनही झाले. पण मेंदू विकारांबाबत त्यांच्या मनात उत्सुकता होतीच. देशातल्या पहिल्या तीन चार जणांपैकी एक असलेले मुंबईतले तत्कालीन प्रख्यात न्यूरोलॉजिस्ट डॉक्टर सिंघल यांच्याकडे बॉम्बे हॉस्पिटलमध्ये त्यांनी काम केलं. त्यानंतर पाच सहा वर्ष त्यांनी इंग्लंडमध्ये जाऊन या क्षेत्रातील अद्ययावत शिक्षण घेतलं आणि सोलापूरच्या ओढीनं परतून एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये एकीकडे आपली ओ पी डी सुरू केली आणि दुसरीकडे शासकीय रुग्णालय आणि वैद्यकीय महाविद्यालयात आपली प्रगत सेवा उपलब्ध केली. पण जवळपास बारा पंधरा वर्ष काम करूनही व्यवस्थापनातून सहकार्य मिळेना, नवी यंत्रसामुग्री येईना, तेव्हा रुग्णसेवेच्या ओढीतून त्यांनी एकोणीसशे नव्याण्णवमध्ये स्वतःच्या इन्स्टिट्यूटची स्थापना केली. त्यांची स्त्रीरोगतज्ञ पत्नी डॉक्टर उमा यासुद्धा पुढं तिथंच रुजू झाल्या. त्यांच्या नावावर तर सुमारे दीड लाख लॅप्रोस्कोपिक ट्युबेक्टॉमी शस्त्रक्रियांच्या विक्रमाची नोंद आहे. Nextgen उद्योजक डॉक्टर अश्विन आणि डॉक्टर सोनाली वळसंकर यांचं योगदान.
जोपर्यंत आमच्यात क्षमता आहे तोवर आम्ही काम करत राहू. अजूनही आम्हाला खूप काही करण्याची इच्छा आहे. समविचारी तज्ज्ञ सोबत आले तर आम्ही आणखीही न्यूरोसायन्सेसच्या वेगवेगळ्या क्षेत्रात सेवा देऊ. आम्ही दोघंही आज आहोत, उद्या कदाचित नसू. पण आम्ही नसलो तरी आमच्या परिवाराच्या फिलॉसॉफीवर हे हॉस्पिटल सुरूच राहावं. जे येतील त्यांच्यावर माफक खर्चात योग्य उपचार व्हावेत. त्यांच्या आयुष्यात काही सकारात्मक बदल घडण्यास आम्ही कारणीभूत व्हावं. आम्ही कट प्रॅक्टिस करत नाही, पैशाची देवाणघेवाण करत नाही. आमचा जुना पेशंटच नव्याला आमच्याकडे आणतो. आमच्याकडे कधीही पी आर ओ नव्हता, आजही नाही. वळसंकर परिवारातील डॉक्टरांनी चार पिढ्यात कमावलेली सदिच्छाच आम्हाला कार्यप्रवण करते. लोक प्रेमाने आणि विश्वासाने येतात. सोलापूरच्या एस पी इन्स्टिट्यूट ऑफ न्यूरोसायन्सेसचे डॉक्टर अश्विन आणि डॉक्टर शोनाली अत्यंत आत्मविश्वासानं आणि आत्मीयतेनं आपल्या इन्स्टिट्यूटबद्दल सांगत असतात. इन्स्टिट्यूटचा रौप्य महोत्सव आणि त्यांच्या घराण्याच्या वैद्यकीय पेशाचा शतक महोत्सव ते दोन हजार चोवीसमध्ये साजरा करत आहेत. या टप्प्यावर एक अपूर्व समाधान या डॉक्टर दाम्पत्याच्या चेहऱ्यांवर झळकत असतं. डॉक्टर अश्विन आणि डॉक्टर शोनाली या दोघांच्याही घरात डॉक्टरकीची परंपराच. अश्विन यांच्या आधीच्या तीन पिढ्यांबद्दल सुरुवातीला आपण ऐकलंच. शोनाली यांचे वडील डॉक्टर दिलीप दत्तात्रेय जोशी यांनी इचलकरंजीतील पहिले फिजिशियन आणि डायबेटॉलॉजिस्ट म्हणून पंचेचाळीस वर्ष सेवा दिली. निरामय हे त्यांचं इचलकरंजीतलं पहिलं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल. त्यांच्या पत्नी सौ रीता यांनी त्यांना समर्थ साथ दिली. त्या ट्रेडिंगचा व्यवसाय करतात. शोनाली यांच्या विवाहानंतर काही काळानं ते आपल्या पत्नीसह सोलापूर इथे स्थलांतरित झाले. तेही आता एस पी इन्स्टिट्यूटमध्येच कार्यरत आहेत. अशा या वैद्यकीय पार्श्वभूमी असलेल्या दोन परिवारातून पुढे येत न्यूरोसायन्सेसमध्ये प्रगत शिक्षण घेऊन सोलापुरात सेवारत झालेल्या या दाम्पत्याची वाटचाल समजून घेताना आपण आधी न्यूरोशी संबंधित क्षेत्राची आणि त्यातील अभ्यासक्रम, पदवी, पदव्युत्तर शिक्षण आणि विशेष अभ्यासक्रमांची माहिती करून घ्यायला हवी. सर्वसाधारणपणे बारावीनंतर मेडिकलला प्रवेश मिळतो आणि पाच वर्षात विद्यार्थी एम बी बी एस होतो. त्यानंतर तीन वर्ष एम डी होण्यासाठी लागतात. एम डी नंतर योग्यतेनुसार डी एम न्यूरोलॉजीला प्रवेश मिळतो. हा परत तीन वर्षाचा अभ्यासक्रम असतो. मेंदूचे सर्व प्रकारचे आजार, लकवा, फेट्स, मेंदूची क्षमता कमी होणं, मेंदूशी संबंधित नसांचे वेगवेगळे आजार यांचा अभ्यास, आणि ते औषधांनी नीट करणं हे कार्य डी एम न्यूरॉलॉजीमध्ये अंगभूत असतं. त्याला जोडून डी एन बी न्यूरोसर्जरीचा अभ्यासक्रम असतो. यापुढचा अत्यंत प्रगत, कौशल्यपूर्ण आणि जोखमीचा टप्पा असतो न्यूरो इंटरव्हेन्शनिस्टचा. हा डी एन बीच्या पुढे आणखी एका वर्षाचा प्रगत अभ्यासक्रम असतो. यात फक्त मेंदूतल्या रक्तवाहिन्या, त्यातला फुगा काढणे, अडथळा दूर करणे, रक्तवाहिन्यांचं झालेलं जाळं दुरुस्त करणे, स्ट्रोकवरील उपचार करणे हे सारं यामध्ये समाविष्ट असतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कवटी न उघडता इंट्राव्हॅस्क्युलर प्रोसिजरनं हृदयातील अँजिओप्लास्टी किंवा अँजिओग्राफी करतात ना, त्याप्रमाणे रक्तवाहिनीतून कॅथेटर मेंदूपर्यंत पोहोचवून त्याद्वारे उपचार करण्याचं कौशल्य यामध्ये असतं. हे उपचार डॉक्टर अश्विन वळसंकर करतात. त्यांनी दोन हजार दहामध्ये डी एम न्यूरॉलॉजी इंटरव्हेन्शनिस्ट हा प्रगत अभ्यासक्रम पूर्ण केला आणि दोन वर्ष मुंबईत राहून या क्षेत्रातला प्रत्यक्ष अनुभव घेतल्यानंतर दोन हजार बारामध्ये ते आपल्या इन्स्टिट्यूटमध्ये दाखल झाले. मेंदूच्या आजारातील उपचारांची दुसरी बाजू म्हणजे ऑपरेशन. मेंदूतली गाठ, मणक्यांमधील चकतीची झीज, मणक्यातील गाठी आदींवर शस्त्रक्रियेचं कौशल्य यामध्ये असतं. कवटी उघडून मणक्यावरील त्वचेचं आवरण उघडून या शस्त्रक्रिया केल्या जातात किंवा आधुनिक उपचारांमध्ये छोटा छेद देऊन एंडोस्कोपिक सर्जरी पद्धतीनंही हे उपचार होतात. हे सर्व उपचार डॉक्टर सोनाली वळसंकर करतात. सन दोन हजार तेरामध्ये त्यांनी डी एन बी न्यूरोसर्जरी पूर्ण केलं आणि त्यानंतर तीन वर्ष मुंबईत राहून या क्षेत्रातली सर्व कौशल्य प्रत्यक्ष कामातून शिकून घेतल्यानंतर आपण स्वतंत्रपणे काम करू शकतो याची खात्री कुटुंबियांना पटवून दिल्यानंतर त्या सोलापुरात आपल्या परिवाराच्या इन्स्टिट्यूटमध्ये दोन हजार सोळामध्ये दाखल झाल्या. विशेष म्हणजे त्या महाराष्ट्रातील चौथ्या स्त्री न्यूरोसर्जन ठरल्या आहेत. वैद्यकीय पेशा आणि समाजकार्य. वळसंकर परिवाराची वाट वेगळीच होती. अशा परिवारात डॉक्टर शिरीष यांनी मेंदू विकारांच्या अभ्यासाच्या ओढीतून प्रथमतः न्यूरोलॉजिस्ट म्हणून मान्यता मिळवली. तीच परंपरा पुढे चालवत काळाप्रमाणे त्यातलं प्रगत ज्ञान जिद्दीनं मिळवून अश्विन यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलं. आपल्या प्रारंभिक वाटचालीबद्दल ते सांगतात, मानवी शरीराबद्दल मला कुतूहल होतंच, पण वडिलांच्या कामातून माझ्याही मनात मेंदूच्या कार्यकारण भावाबद्दल ज्ञान घेण्याची इच्छा निर्माण झाली. न्यूरोलॉजिस्ट म्हणून शिक्षण घेतल्यानंतर वर्षभर सोलापुरात मी प्रॅक्टिस केली. त्यानंतर मी वर्षभरासाठी मुंबईत डॉक्टर कारापूरकर यांच्याकडे मेंदूतील रक्तवाहिन्यांमधील आजार या विषयावरचं शिक्षण घेतलं.
स्ट्रोक, लकवा हे मेंदूतले आजार माणसाच्या मृत्यूचं कारण बनू शकतात. त्यावर योग्य वेळेत उपचार झाले तर त्याचे प्राण वाचवता येऊ शकतात. कॅथेटर बेस अँजिओग्राफीचं तंत्र साधारण दोन हजारपासून अमेरिका आणि युरोपात आलेलंच होतं. भारतात त्या प्रकारचे उपचार करणारे डॉक्टर कारापूरकर हे एकमेव होते. मी त्यांच्याकडे राहून हे शिकलो. सोनाली इचलकरंजीत बारावीपर्यंत शिकल्या. त्यानंतर त्यांनी कोल्हापुरातून आपलं एम बी बी एस पूर्ण केलं. त्याच वर्षी म्हणजे दोन हजार पाचमध्ये त्या डॉक्टर अश्विन यांच्याशी विवाहबद्ध झाल्या. वैद्यकीय क्षेत्रातील आपल्या प्रवासाबद्दल त्या अगदी सहजपणे सांगतात. मला मॅथ्स आवडत नव्हतं म्हणून मी मेडिकल निवडलं. एम बी बी एस नंतर काय करायचं हे तेव्हा निश्चित नव्हतं. लग्नाच्या वेळी सासरे डॉक्टर शिरीष यांनी सहजपणे बोलताना न्यूरोसर्जरीबद्दल सांगितलं आणि तेच सूत्र धरून मी डी एन बीसाठी न्यूरोसर्जरीची प्रवेश परीक्षा दिली. दोन हजार सहा ते दोन हजार बारा दरम्यान कोल्हापुरातूनच मी माझं शिक्षण पूर्ण केलं. याच दरम्यान माझ्या मुलाचा जन्म झाला. त्याला माझी आई आणि माझ्या सासूबाई यांनी मनापासून सांभाळलं. त्यामुळेच मी शिक्षणावर लक्ष केंद्रित करू शकले. न्यूरो हे खूप जोखमीचं क्षेत्र. वैद्यक क्षेत्रात काही अलिखित गोष्टी असतात. खाजगी वैद्यकीय महाविद्यालयातून छोट्या शहरातून घेतलेलं शिक्षण मोठ्या शहरातल्या नामवंत ठिकाणी अनुभवानं सिद्ध करणं गरजेचं असतं. सरकारी मेडिकल कॉलेजातून मेरिटवर भरलेल्या जागांच्या तुलनेत खाजगी कॉलेजातल्या विद्यार्थ्यांकडे या पद्धतीनं पाहणं ही बाब त्यांनी सकारात्मकतेनं घेतली. जेंडर बायस हा विषयही त्यावेळी डोकावून गेलाच होता. सगळ्या मुलांमध्ये एकच मुलगी हे कौशल्य प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करत होती. तिथंही त्यांना स्वतःला सिद्ध करणं गरजेचं होतं. या सर्जरी अनेक तास चालतात. सहा आठ तास तर अगदी सहजपणे चालतात. त्यांनी असिस्ट केलेली सर्वात मोठी सर्जरी सलग सतरा तासांची होती. हे डॉक्टर्स असा अनुभव जेवढा मिळवतील तेवढे ते अधिकाधिक तज्ज्ञ होत जातात. कोल्हापुरातून डी एन बी पूर्ण केल्यानंतर मुंबईत जे जेमध्ये त्यांनी तीन वर्ष डॉक्टर वर्णन वेल्लो आणि डॉक्टर ऋषिकेश या ख्यातनाम प्रोफेसरांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्यक्ष काम केलं. ते समाधानकारकपणे पूर्ण झाल्याचा अभिप्राय मिळाल्यानंतरच त्या सोलापुरात आपल्या हॉस्पिटलमध्ये रुजू झाल्या. त्या सांगतात, बाहेरच्या जगात स्वतःला सिद्ध करणं गरजेचं होतं आणि त्याहीपेक्षा जास्त म्हणजे मला माझ्या घरच्या हॉस्पिटलमध्ये स्वतःची योग्यता सिद्ध करणं अधिक आवश्यक वाटत होतं. रुग्णावरचे उपचार खात्रीलायकपणे करण्याचं कौशल्य माझ्यात आहे हे मी आधी बाहेर राहून सिद्ध केलं आणि त्यानंतर माझ्या घरच्यांनी मला इन्स्टिट्यूटमध्ये दाखल होण्याची परवानगी दिली. आपापलं शिक्षण पूर्ण करून त्यानंतरचा यथायोग्य अनुभव घेऊन सर्व कसोट्या पार करून हे दोघं सोलापुरात आपल्या इन्स्टिट्यूटमध्ये दाखल झाले आणि एका अर्थानं लग्नानंतर सुमारे बारा वर्षांनी त्यांचा एकत्र राहून संसार सुरू झाला. आपल्या इन्स्टिट्यूटमध्ये दाखल होण्यासाठी आपल्या परिवाराच्या पातळीवर योग्यता सिद्ध करण्याच्या कसोट्या या दोघांनीही पूर्ण केल्या खऱ्या, पण समाजाच्या कसोटीचं काय? उपचारासाठी येणाऱ्या रुग्णांना आपल्या कौशल्यपूर्ण आणि यशस्वी उपचार पद्धतीची खात्री पटवणं हे आव्हान जास्त मोठं आणि अवघडही होतं. या विषयात डॉक्टर अश्विन यांना मोठी परीक्षा द्यावी लागली. अश्विन सांगतात, मी शिकून आलो ते न्यूरो इंटरव्हेन्शन या शास्त्रातलं प्रगत तंत्रज्ञान होतं. मुंबईत तसे उपचार ही नित्याची बाब होती. सोलापुरात मात्र अशा शस्त्रक्रिया होतात हे लोकांना ठाऊक असण्याचं कारण नव्हतं, कारण त्याआधी तसं कधी झालंच नव्हतं. दुसरा भाग होता या शस्त्रक्रियांच्या खर्चाचा. त्या काळात यासाठी येणारा सुमारे अडीच लाख रुपयांचा खर्च हा सामान्य माणसाच्या आवाक्याबाहेरचा होता. तोवर इन्शुरन्स कंपन्यासुद्धा ही शस्त्रक्रिया कव्हर करत नसत आणि ज्या समाजात आजही वैद्यकीय विमा उतरवणं ही बाब अपवादात्मक आहे, तिथे त्या काळात तसं प्रचलन फारसं नव्हतंच. मी मुंबईत ज्या उपचारांचं विशेष प्रशिक्षण घेऊन आलो होतो ते योग्य प्रकारे झाले तर आमच्याकडे उपचारांसाठी आलेला पेशंट हा बरा होण्याची शक्यता खूपच चांगली राहते, पण त्यासाठी आमच्यावर विश्वास ठेवणं गरजेचं असतं. ज्याप्रमाणे एखादा हृदयरुग्ण वेळेत उपचार मिळू शकले तर वाचू शकतो, तशाच प्रकारे स्ट्रोक, लकव्याचा रुग्णही गोल्डन आवर्समध्ये उपचार सुरू झाले तर पूर्ववत होण्याची शक्यता खूप चांगली असते. यासाठी लागणारी साधनं अत्यंत खर्चिक असतात. कॅथलॅब उभारणीचा खर्चही प्रचंड असतो. आम्ही आमच्या उपचारांच्या माध्यमातून लोकांची जागृती केली आणि हळूहळू लोकांचा विश्वास बसू लागला. आम्ही नेमकं काय करणार आहोत हे समजावून सांगावं लागलं. साधारणपणे दोन हजार अकरा बाराच्या दरम्यान जेव्हा मी नव्यानंच अशा शस्त्रक्रिया सुरू केल्या होत्या तेव्हा एक तरुण मुलगा बेशुद्ध अवस्थेत आमच्याकडे आला. त्याची बुबळही फिरत नव्हती. त्याला व्हेंटिलेटरवर ठेवलं, मेंदूचा एम आर आय केला तेव्हा त्याची रक्तवाहिनी बंद झाल्याचं लक्षात आलं. तातडीनं शस्त्रक्रिया केली तर तो नक्कीच बरा झाला असता, पण त्याच्या परिवाराची परिस्थिती पाहून मला खर्चाचा तो आकडा सांगणंही गुन्हा वाटत होता. धीर एकवटून मी त्या मुलाच्या वडिलांना सत्य परिस्थिती सांगितली, खर्चाची कल्पना दिली. त्यांनी मला आश्वस्त केलं की तुम्ही उपचार सुरू करा, आत्ता माझ्याकडे पैसे नाहीत, पण गावाकडे जमीन आहे, तिला ग्राहकही आहे, मी ती विकतो आणि तुमचे पैसे आणून देतो.
आम्ही पेशंटला प्रोसिजरसाठी घेतलं, रक्तवाहिनीतली गुठळी काढली. तिसऱ्या दिवशी तो मुलगा उठून उभा राहिला आणि आठवडाभरात घरी गेला. त्याचं शिक्षणही पूर्ण झालं आणि आता तो त्याचं आयुष्य व्यवस्थित जगतो आहे. या दरम्यान काही अप्रिय प्रसंग उद्भवले, पण हा मुलगा आणि त्याचे पालक यांच्या आनंदासमोर ते फिके आहेत. एकीकडे वैद्यकीय ज्ञानातून उत्तमोत्तम उपचार करत असतानाच त्यांनी आपल्याकडे अत्याधुनिक C T scan, three tesla M R I आणि एफ डी ट्वेंटी गुणवत्तेची कॅथलॅब आणली. अर्थात हे सारं सोलापुरात प्रथमच होतं आणि या सर्वांच्या चाचण्यांचे खर्च पुण्या मुंबईपेक्षा खूपच कमी असतात. आपण ज्या क्षेत्रात काम करतो त्यातलं अत्याधुनिक आणि प्रगत तंत्रज्ञान आपल्याकडे असावं आणि कमीत कमी खर्चात ते सामान्य माणसाला उपलब्ध करून द्यावं, ही त्यामागची धडपड असते. हे करतानाच अनेक नवे प्रवाह त्यांनी हॉस्पिटलमध्ये आणले. त्याचा प्रारंभ हॉस्पिटलची नवी इमारत उभारण्यापासून झाला. त्यामुळे हॉस्पिटलची जागा थेट दुप्पट मोठी झाली. त्यानंतर त्यांनी टप्प्याटप्प्यानं नवा विभाग सुरू केला. व्हिडिओ ई सी जीनं युक्त असलेलं स्वतंत्र फिट्स डिपार्टमेंट हे त्यांचं महत्त्वाचं वैशिष्ट्य. दाखल झालेल्या प्रत्येक रुग्णाची हालचाल यामध्ये टिपली जाते आणि त्यावर आधारित राहून शस्त्रक्रिया आणि औषधोपचार त्यावर केले जातात. फिट्सचे दोन प्रकार असतात, जनरलाइज आणि फोकल. जनरलाइज प्रकारच्या पेशंटच्या दोन्ही मेंदूत एकाच वेळी विद्युत लहरी निर्माण होतात. हा प्रकार गोळ्या देऊन थांबवता येतो, पण फोकलमध्ये आधी एका मेंदूत बिघाड होतो आणि दुसऱ्यातही नंतर बिघाड सुरू होतो. तो नुसत्या औषधोपचारांनी थांबत नाही. तिथं डोक्यावर इलेक्ट्रोड्स लावून विद्युत लहरींचा उगम शोधला जातो आणि तिथं शस्त्रक्रिया करून फिट्सपासून पूर्ण मुक्ती देता येते. मेंदू वा मणक्यातले आजार अथवा जन्मतः विकलांग, मतिमंद मुलं यांच्यासाठी स्वतंत्र फिजिओथेरपी विभाग रुग्णालयात कार्यरत आहे. चार फिजिओथेरपिस्ट I P D आणि ओ पी डीमध्ये उपचार करतात. वाकडे हातपाय असलेल्या मुलांवरही इथे शस्त्रक्रिया केल्या जातात. अशा मुलांच्या विकसनासाठी तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार केले जातात आणि त्यांच्यासाठी काही विशेष उपकरणंही निर्माण केली जातात. न्यूरोसर्जरीचा विभाग अर्थातच पहिल्या दिवसापासूनच सुरू आहे, पण त्यात इंट्रा ऑपरेटिव्ह न्यूरोसर्जरी मॉनिटरिंग ही अत्याधुनिक सुविधा त्यांनी आणली. नसांमधील गाठी काढल्या जात असताना त्या पूर्ण निघाल्या आहेत ना, आणि त्या काढताना त्यांच्या आजूबाजूच्या अन्य कार्य करणाऱ्या नसांना ऑपरेशन दरम्यान धक्का लागला नाही ना, हे या यंत्रणेद्वारे सतत तपासलं जातं. अनवधानानं रुग्णाचं नुकसान होऊ नये आणि त्याच्या तक्रारीतून शंभर टक्के दुरुस्ती होत असताना नवीच तक्रार शस्त्रक्रियेनंतर उद्भवू नये याची काळजी यामध्ये घेतली जाते. भाषा, दृष्टी, हातपाय हलवणं, प्रतिक्रिया देणं अशा वेगवेगळ्या संवेदनांची मेंदूत वेगवेगळी केंद्र असतात. ती शस्त्रक्रियेदरम्यान सुरक्षित ठेवून नेमक्या दुखण्यावर उपचाराची सोय यातून होते. त्याचं सुधारित रूप न्यूरो नॅव्हिगेशनद्वारे प्रत्यक्षात उतरलं आहे. पेशंटचे M R I, C T scan आदी सर्व रिपोर्ट या मशीनवर लोड होतात आणि रोबोटिक प्रकारच्या या सर्जरीत मेंदूतली गाठ आणि महत्त्वाचं केंद्र यातील अंतर ऑपरेशनच्या प्रत्येक टप्प्यात तपासता येतं. म्हणजे गुगल मॅपप्रमाणे लोकेशन मिळतं. यामुळेच कामातली अचूकता वाढते आणि विशेषतः मेंदूत खोलवर जाऊन शस्त्रक्रिया करताना असलेली जोखीम जवळपास संपते. कमीत कमी छेद देऊन दुर्बिणीद्वारे मणका, मेंदूच्या शस्त्रक्रियांचं प्रगत शास्त्र इथे वापरलं जातं. न्यूरोसर्जरीतील जगातील प्रत्येक अत्याधुनिक बाब इथे उपलब्ध आहे. भविष्यात या संस्थेला टीचिंग इन्स्टिट्यूट बनवण्याचा त्यांचा मानस आहे. पुढची पिढी घडवण्याची जबाबदारी आपली आहे या विचारातून डी एन बी न्यूरोलॉजीचं सुपर स्पेशलायझेशनचं केंद्र सुरू करण्याची मान्यता त्यांना मिळाली आहे आणि दोन हजार चोवीसमध्ये पहिला विद्यार्थीही त्यांच्याकडे दाखल झाला आहे. डॉक्टर अश्विन आता अधिकृत D N B board teacher बनले आहेत. कुणाला शिकवताना तुम्हाला आधी त्यातलं अद्ययावत ज्ञान स्वतःला मिळवावं लागतं. अशा प्रक्रियेतून घडलेले विद्यार्थी तुमच्या इन्स्टिट्यूटला मोठी करत असतात. हीच त्यांची यामागची भावना आहे. पार्किन्सन्सवर उपचाराची सुविधा त्यांना आपल्या इन्स्टिट्यूटमध्ये उपलब्ध करायची आहे. आपल्याकडे येणाऱ्या प्रत्येक रुग्णाच्या मनात विश्वास निर्माण करत, त्याला आश्वस्त करत वळसंकर दाम्पत्याचा हा वैद्यकीय प्रवास अविरतपणे पुढे सुरू आहे.
नव्या पिढीच्या उद्योजकीय वाटचालीची ही कथा तुम्हाला कशी वाटली? नक्कीच आवडली असेल. अशी आणखी काही प्रेरक उदाहरणं ऐकायची असतील तर Datta Joshi लिखित मूव्हिंग ॲस्पिरेशन्स या मालिकेच्या पहिल्या आणि दुसऱ्या भागातील अनेक Nextgen कथा तुम्ही अवश्य ऐकू शकता. हे प्रेरणादायी साहित्य पॉडकास्ट स्वरूपात निशुल्क उपलब्ध आहे. मराठी आणि इंग्रजीतील ही पुस्तके हवी असतील तर त्याचा तपशील या पॉडकास्ट समवेतच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे.
बाई लाडका लाडका रवी मसाला लाडका, या गया सयानो देऊ भाजीला तडका.
कारभारने, अगं तू फक्त लक्ष्मी नाही, गृहलक्ष्मी आहेस. कशी आहे?
अहो तुम्ही नथ केली, बांगड्या केल्या, पैंजण केलं, पण खरा दागिना तो मागेच ठेवला.
खरा दागिना?
हो, खरा दागिना. माझा लाडका रवी मसाले यांचा प्रीमियम एवन कांदा लसूण मसाला.
अगं कारभारने, मग सरळ ऑल इन वन म्हण की. तुझी आवड ती माझी आवड. रवी मसाले यांचा ए वन कांदा लसूण मसाला.
भाजी कोणची बी असू द्या, मसाला फक्त एकच. रवी मसाले यांचा प्रीमियम ए वन कांदा लसूण मसाला.
टेस्टी मिसळ, बेस्ट उसळ,
चटकदार भेंडी, चवदार वांगी,
दाल तडक्याची मस्त मेजवानी, यो तुझा खरा दागिना.
रवी मसाले यांचा प्रीमियम ए वन कांदा लसूण मसाला.